नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा एक घटक आहे, तो म्हणजे आहे पहा मराठी व्याकरण. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे पंधरा प्रश्न घेणार आहोत आणि हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपण टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार घेतलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा इम्पॉर्टंट ठरणार आहे. आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पहा आपलं marathi naukri या नावानं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीला पोहोचवतील. तर या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला तीन ते पाच सेकंदाचा टाइम सुद्धा दिलेला आहे. जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करून आपण उत्तर द्यायचं आहे. प्रश्न काय विचारलाय की तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीला पोहोचवतील, या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर हे केवल वाक्य असणार आहे. यामध्ये आपल्याला वाक्यप्रकार कळता कळाला पाहिजे. यामध्ये सर्वात पहिली व्याख्या पहा, केवल वाक्य म्हणजे काय? तर या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते, म्हणून याला शुद्ध किंवा केवल वाक्य असं म्हणतात. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो आहे मिश्र वाक्य. तर मिश्र वाक्य म्हणजे काय आहे? एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात, म्हणून त्याला मिश्र वाक्य असं म्हणतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे संयुक्त वाक्य. तर संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर दोन किंवा दोन पेक्षा जास्त केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जेव्हा जोडलेले असतात तेव्हा संयुक्त वाक्य होतं. यामध्ये आपल्याला केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य काय आहे हे आपल्याला माहीत पडलं आहे. म्हणजे आपल्याला येणारे जे काही प्रश्न असतील वाक्यप्रकारावरती ते सोडवण्यासाठी थोडीशी मदत होईल. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक दुसरा, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्प्रचार काय आहे? धावा करणे. तर धावा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय असणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर मदतीसाठी विनवण्या करून बोलावणे म्हणजेच त्याला म्हटलं जातं धावा करणे. मित्रांनो, असेच आपण महत्त्वाचे दोनशे वाक्प्रचार आणि म्हणी सुद्धा घेतलेले आहेत, त्यांची लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ आपण पाहायचा आहे. यामध्ये पहा काही महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ घेतलेले आहेत. यामध्ये धावा करणे म्हणजे काय? तर मदतीसाठी विनवण्या करून बोलवणे. शतक करणे म्हणजे काय? सामन्यामध्ये शंभर धावा करणे किंवा हंड्रेड करणे. कावरा बावरा होणे म्हणजे अस्वस्थ होऊन इकडे तिकडे पळणे. आणि चर्वित चर्वण करणे म्हणजे काय? तर एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा बोलणे, त्याला कधी कधी म्हटलं जातं पहा एकच गोष्ट परत बोलतो त्याला बरगळणे असं सुद्धा म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न तिसरा आहे, तिने आपले डॅश हात माझ्या गालांवरून फिरवले. तर पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द रिकाम्या जागेत भरायचा आहे आणि दिलेला शब्द आहे पहा मुलायम. तर या मुलायम शब्दाचा आपल्याला काय विचारलंय की विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. या ठिकाणी सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. तिने आपले मुलायम हात माझ्या गालांवरून फिरवले, पण या ठिकाणी मुलायम हा जो शब्द आहे तर या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द रिकाम्या जागेत भरायचा आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक एक तर खरखरीत. मुलायमचा विरुद्धार्थी शब्द होतो खरखरीत. मृदूसाठी विरुद्धार्थी शब्द होतो कठीण, मलिनसाठी होतो स्वच्छ. आणि हे जे दिलेलं वाक्य आहे या वाक्यामध्ये विरुद्धार्थी शब्दाचा वापर कशा प्रकारे करता येईल ते पहा. तिने आपले खरखरीत हात माझ्या गालांवरून फिरवले, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, समासाचा योग्य विग्रह करायचा आहे. लोकप्रतिनिधी आपल्याला समासाचा विग्रह विचारलेला आहे. समास विग्रह यावरती सुद्धा खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर समासाचा विग्रह काय होईल? लोकप्रतिनिधी म्हणजे काय? तर लोकांचा प्रतिनिधी म्हणजेच लोकप्रतिनिधी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही मित्रांनो नोट्स आहेत किंवा आपण त्याला पॉईंट्स म्हणूया. तर पॉईंट्समध्ये पहा काय काय आहे. परस्परातील किंवा शब्दांतील परस्पर संबंध दाखवताना जी विभक्ती प्रत्यय किंवा इतर शब्द गाळून एकच जोड शब्द तयार केला जातो त्याला सामासिक शब्द असं म्हटलं जातं. सामासिक शब्दाची व्याख्या लक्षात ठेवा, आपल्याला खूप विद्यार्थ्यांना सोपे सोपे प्रश्न सुद्धा जमत नाहीत. तर सामासिक शब्द म्हणजे काय? तर शब्दातील परस्पर संबंध दाखवताना त्या विभक्ती प्रत्यय किंवा इतर शब्द गाळून जो एकच जोड शब्द तयार केला जातो त्याला म्हटलं जातं सामासिक शब्द. तर सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दामध्ये जे स्पष्टीकरण केलं जातं तर त्याला विग्रह म्हणतात. विग्रह काय आहे आणि सामासिक शब्द, सामासिक शब्द आपण पाहिलं, पण विग्रह काय आहे की त्या सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दामध्ये स्पष्टीकरण केलं जातं त्याला म्हटलं जातं विग्रह. म्हणजे या ठिकाणी लोकप्रतिनिधी त्यालाच काय म्हटलं जातं, लोकांचा प्रतिनिधी हा जो आहे हा सामासिक शब्द झाला आणि विग्रह काय झाला तर लोकांचा प्रतिनिधी. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. कोणत्याही प्रश्नाचे उत्तर लगेच देणारा किंवा चटकन उत्तर देणारा. तर हा प्रश्न मित्रांनो आपल्याला चौथीच्या स्कॉलरशिपमध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक एक तर हजर जबाबी, म्हणजेच कोणत्याही प्रश्नाचं उत्तर लवकरात लवकर देणारा तो असतो हजर जबाबी. खूप बोलणारा जो कोण असतो त्याला वाचाळ म्हणतात. दुसऱ्यावर तोंड टाकून बोलणारा किंवा त्याला टाळणारा तो तोंडाळा असतो आणि भाषेवरती प्रभुत्व असणारा तो असतो शब्दप्रभू. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिलेल्या आहेत? तर या ठिकाणी आपल्याला एक साहित्यिक दिलेले आहेत. मित्रांनो, मराठी साहित्यिक आणि त्यांचे टोपण नाव यांच्यावरती आपल्याला प्रश्न हा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय आहे असा देखील प्रश्न विचारला होता. आणि राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने त्यांच्या कविता प्रसिद्ध केल्या होत्या, तर त्यांना म्हटलं जातं पर्याय क्रमांक एक तर गोविंदाग्रज म्हणजेच राम गणेश गडकरी. आणि अशाच प्रकारे आपल्याला जवळपास तीस मराठी साहित्यिक आहेत, त्यांचे टोपण नाव आणि संपूर्ण नाव सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये पहा साहित्यिक आणि त्यांचे टोपण नावं काय काय आहेत. तर गोविंदाग्रज जे आहेत त्यांचं पूर्ण नाव काय आहे? राम गणेश गडकरी. केशवसूत यांना काय म्हटलं जातं? कृष्णाजी केशव दामले. बालकवी कोण आहेत? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. आणि अनिल हे जे आहे हे आत्माराम रावजी देशपांडे यांचं निकनेम आहे म्हणजेच टोपण नाव आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालील वाक्याचे विधानार्थी वाक्य आपल्याला करायचं आहे. हा जो प्रश्न आहे हा टी सी एस पॅटर्नने सुद्धा विचारण्यात आला होता आपल्याला. वनरक्षक भरती दोन हजार तेवीस मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न असाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. वाक्याचं विधानार्थी वाक्य करायचं आहे. वाक्य पहा, आई वडिलांची आज्ञा पाळ, तर या वाक्याचं विधानार्थी वाक्य काय होईल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर आई वडिलांची आज्ञा पाळावी हे या वाक्याचं विधानार्थी वाक्य असणार आहे. हे जे दिलेलं वाक्य आहे ना, तर या वाक्यामध्ये आज्ञा पाळ यावरून आज्ञार्थी वाक्य असल्याचं आपल्याला दिसून येतं, म्हणजेच आई वडिलांची आज्ञा पाळावी हे विधानार्थी वाक्य तयार होईल. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालील वाक्यातील क्रियापद प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. क्रियापदाचा प्रकार कोणता आहे किंवा आपल्याला क्रियापद प्रकार ओळखायचा आहे. बहीण भावाला खेळवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर हे प्रयोजक क्रियापद असणार आहे. मित्रांनो, प्रश्न थोडासा लक्षात घ्या. बहीण या वाक्यामध्ये काय आलेले आहे तर कर्ता म्हणून आलेले आहे. भाऊ जो आहे म्हणजे भावाला म्हणजे काय आहे, कर्म आहे, आणि खेळवते काय आहे तर खेळवते जे आहे ते क्रियापद आलेलं आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचा एक पॉईंट आहे तो समजावून घ्या. जर वाक्यातील एखादी क्रिया कर्ता दुसऱ्याकडून घडवून घेत असेल किंवा करून घेत असेल तर ते प्रयोजक क्रियापद असतं. बहीण भावाला खेळवते म्हणजे यातून काय आहे, जो कर्ता आहे तर तो दुसऱ्याकडून एखादी गोष्ट घडवून आणत आहे, म्हणजेच हे प्रयोजक क्रियापद असणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सभेत पत्रके वाटली गेली हे कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? या ठिकाणी आपल्याला प्रयोग हा घटक विचारलेला आहे आणि आपल्याला उदाहरण विचारलेलं आहे. सभेत पत्रके वाटली गेली हे प्रयोगाचं कोणत्या उदाहरण आहे? तर हे जे आहे हे कर्मकर्तरी प्रयोग असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा, सभेत पत्रके वाटली गेली या वाक्यामध्ये कर्ता जो आहे ना तो स्पष्ट झालेला नाही, म्हणजे आपल्याला या वाक्यामधील कर्ता कोण आहे हे सांगता येत नाही.
जेव्हा कर्ता स्पष्ट नसतो आणि किंवा कर्माला प्राधान्य देऊन विधान जे केलेलं असतं त्यावेळी कर्मकर्तरी प्रयोग जो आहे तो विशेष सोयीचा वाटतो. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर सर्वांना समज दिली जाईल की हे जे आहे तर यामध्ये पहा कर्त्याचा उल्लेख टाळून कर्माला प्राधान्य म्हणजेच महत्त्व दिलेलं आहे, म्हणजेच सभेत पत्रके वाटली हे जे आहे तर हे कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण असेल. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. सर्वांना माहीत आहे की क्रियापद काय आहे, तरीही अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये चुकले जातात. वाक्यातील क्रियापद ओळखायचं आहे आणि वाक्य पहा, शेतीची कामे यंदा लांबली या वाक्यातील आपल्याला क्रियापद सांगायचं आहे. सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे, कारण लांबली हा जो शब्द आहे पर्याय क्रमांक दोन तर या वाक्यामधील क्रियापद असणार आहे. क्रियापद ओळखण्याची एक सोपी पद्धत आहे. क्रियापद म्हणजे काय व्याख्या माहीत असणं गरजेचं आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात आणि हे जे शब्द आहेत हे शक्यतो वाक्याचा शेवट करत असतात आणि वाक्यात दर्शवलेली जी काही क्रिया आहे ही क्रियापदाची असते. आणि आपल्याला जे वाक्य दिलेलं आहे या प्रश्नामध्ये तर या वाक्यामध्ये लांबली हा जो शब्द आहे हा वाक्यातील क्रिया दाखवतो, तसेच वाक्याचा शेवट देखील हा करतो, म्हणजेच क्रियापद असणार आहे लांबली. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, चक्रपाणी, लक्ष्मीकांत, नीलकंठ ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? यामध्ये आपल्याला तीन उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं आहे चक्रपाणी, लक्ष्मीकांत आणि नीलकंठ, तर ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर हे बहुव्रीही समासाचे उदाहरण असणार आहेत. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे काही समास आहे ना तर हा समास घटक खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये सर्वात पहिलं लक्षात ठेवा अव्ययीभाव समास म्हणजे काय आहे, तर या समासामध्ये पहिलं पद हे मुख्य असतं. याचे उदाहरण जर पाहायचं झालं तर यथाशक्ती, प्रतिदिन, प्रतिक्षण, गावोगावी आणि जागोजागी. यामध्ये काय आहे की पहिलं पद जे आहे हे महत्त्वाचं आहे, म्हणजेच हे अव्ययीभावाचे उदाहरण असतील. दुसरा जो आहे समास तो आहे तत्पुरुष समास, तर यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात. जसं की उदाहरण पहा, तोंडपट्टा, तोंड आणि पट्टा ही दोन्ही महत्त्वाची पदं आहेत. कंबरपट्टा, महादेव, अनिष्ट, काळमांजर आणि देवपूजा ही जी आहेत ही तत्पुरुष समासाची उदाहरणं येतात. यानंतर आहे द्वंद्व समास, यामध्ये राम लक्ष्मण, विट्टी दांडू, पाप पुण्य, खरे खोटे, तीन चार आणि बरे वाईट. यामध्ये बहुव्रीही समास जो आहे ना हा महत्त्वाचा घटक आहे या प्रश्नासाठी. दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्या पदाचा बोध होतो, म्हणजे तो असतो बहुव्रीही समास. यामध्ये चक्रपाणी, लक्ष्मीकांत, नीलकंठ, पितांबर, गजानन हे जे आहेत हे बहुव्रीही समासाचे उदाहरण आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रत्यय घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये ऐनवेळ, निराकार, पडसाद आणि दिमागदार यापैकी प्रत्यय घटित शब्द कोणता आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, सोपा प्रश्न आहे. प्रत्यय घटित शब्द आहे या वाक्यामधील ऑप्शन क्रमांक चार, तर दिमागदार हा जो शब्द आहे हा प्रत्यय घटित असणार आहे. यामध्ये उपसर्ग घटित शब्द पहा, हे शब्दाच्या पूर्वी लागतात व हे लागून जो शब्द तयार होतो त्यांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात. आणि वाक्यातील प्रत्यय घटित शब्द काय आहे तर हे शब्दाच्या शेवटी लागतात आणि हे लागून जे शब्द तयार होतात त्यांना प्रत्यय घटित शब्द म्हटलं जातं. दिमाकाला दार लावलं म्हणजेच काय तर दिमागदार झालं म्हणजेच वाक्य असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, एडका या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आपल्याला सांगायचं आहे. पहा, स्त्रीलिंगी रूप करायचं आहे एडक्याचं. यावरती आपल्याला एक प्रश्न विचारला होता पहा, नाग या शब्दासाठी. तर आपण या प्रश्नामध्ये मुद्दाम घेतलेला आहे. नाग या शब्दाचं स्त्रीलिंगी काय आहे पहा, ऑप्शन नागाचं स्त्रीलिंगी येतं नागिन. पण आपल्याला प्रश्नामध्ये विचारलं की एडकाचं स्त्रीलिंगी काय आहे, तर एडकाचं स्त्रीलिंगी येतं ऑप्शन क्रमांक एक, तर मेंढी हे एडक्यासाठी स्त्रीलिंगी असणारा शब्द आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये एडका स्त्रीलिंगी आहे, मेंढी, बैलासाठी गाय, नागासाठी नागिन आणि हरिणासाठी हरिणी. ऑप्शन एक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मनीष, मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात हे वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? सरळ सरळ वाक्य विचारलेलं आहे, वाक्य काय आहे पाहून घ्या. मनीष, मोहन आणि मोहसिन हे एकाच वर्गामध्ये शिकतात या वाक्याचा प्रकार काय आहे? तर हे जे आहे लक्षात ठेवा सर्वात सोपं आहे. हे म्हणजे केवल वाक्य असणार आहे. यामध्ये फक्त आणि फक्त एक वाक्य केलेलं आहे. म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच मुख्य क्रिया असते ते केवल वाक्य असतं आणि दिलेल्या या वाक्यामध्ये एकच उद्देश आहे म्हणजे एकच कर्ता आहे आणि एकच विधेय म्हणजे एकच कर्म आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्यातील कर्म आपल्याला ओळखायचं आहे. कर्म, कर्ता, क्रियापद ओळखता येणं गरजेचं आहे मराठी व्याकरण जर शिकायचं असेल तर, कारण याच्यावरती जवळपास नाही म्हटलं तरी आपल्याला आठ ते दहा प्रश्न जे आहेत हे विचारले जातात. तर पहा या ठिकाणी काय विचारले, कर्म ओळखायचं आहे. वाक्य पहा, रुपयांच्या नोटांच्या पुडक्याला बांधलेला जो रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. तर या वाक्यातील आपल्याला विचारलंय की कर्म काय असणार आहे. सर्वांना माहीत आहे की या वाक्यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन तर रबर बँड हा जो शब्द आहे हा कर्माचं काम करत आहे. यामध्ये लक्षात ठेवा, वाक्यातील कर्म ओळखण्यासाठी आधी वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखावं लागतं आणि क्रियापदाने दाखवलेली जी क्रिया आहे ती कोणावर घडली आहे यावरून आपल्याला कर्म ओळखता येतं. म्हणजे या ठिकाणी रबर बँड याच्यावरती एक क्रिया घडलेली आहे म्हणजेच हे वाक्यामधील कर्म असणार आहे. क्रियापदाच्या मूळ धातूला लेला, लेली आणि लेले हे प्रत्यय लावून तयार केलेले किंवा प्रत्यय लावून केले असता उत्तर जे आहे ते कर्म असतं. काढून घेतलं आहे क्रियापद आहे, मूळ धातू काय आहे काढ आहे आणि काढलेलं काय आहे तर रबर आहे, म्हणजेच हे वाक्यामधील कर्म येणार आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न. आपल्याला या पंधरापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला I B P S आणि टी सी एस पॅटर्नसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणारे प्रश्न आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल. आपलं टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri, त्यालाही जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.